आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
भारतीय बौद्ध महासभा तालुका दापोली यांची महत्त्वपूर्ण बैठक उत्साहात संपन्न. भारतीय बौद्ध महासभा तालुका दापोली यांची दिनांक 15 जून 2025 रोजी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आलेली होती. ही बैठक 10 जुलैपासून चालू होत असणाऱ्या वर्षावास निमित्ताने तसेच वर्षावासाच्या निमित्ताने प्रवचन मालिकांचे आयोजन व पुढील शिबिरे व उपक्रम अशा काही महत्त्वाच्या विषयांवर आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीला भारतीय बौद्ध महासभा तालुका दापोली च्या विभागाचे संस्कार विभाग तथा संरक्षण विभाग या विभागाचे पदाधिकारी तसेच ग्राम शाखेचे पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये दीपक धोत्रे, दिलीप मोहिते, चंद्रमणी जाधव, रमेश तांबे, मंगेश जाधव, महेंद्र जाधव, तानाजी जाधव, साहिल घाडगे, सुधाकर घाडगे, वृषाल कदम, सुनील कांबळे, संजय कांबळे हे पदाधिकारी उपस्थित होते. सदर बैठक तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय अनिल घाडगे गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली असून तालुक्याचे सचिव सन्माननीय अशोक जाधव गुरुजी यांनी आपल्या परिपूर्ण आणि चोख कामाचा आढावा सादर केला. यापुढे वर्षावास कार्यक्रमाच्या प्रवचन मालिका व त्यांच्या नियोजनाबाबत चर्चा झाली असून अधिकारी प्रवचनाचे कार्यक्रम आयोजित करावेत व त्यातून धार्मिक प्रबोधन घडावे अशी सूचना तालुक्याचे अध्यक्ष अनिल घाडगे गुरुजी यांनी केली. त्याचबरोबर तालुक्याचे सचिव अशोक जाधव गुरुजी यांनी तालुक्याच्या तीनही विभागांना आपली कामे परिपूर्णरित्या करावीत यासाठी सूचना व शुभेच्छा दिल्या. यानंतर कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर या शिबिराची सूचना बैठकीत संस्कार विभागाचे उपाध्यक्ष कुमार साहिल घाडगे यांनी केली असून यात सर्वांनीच मंजुरी दिली व याचे अनुमोदन सर्वानुमते तानाजी जाधव यांनी केले. यापुढील तालुका शाखेचे व ग्राम शाखांचे सामाजिक आणि धार्मिक विकासाकरता ध्येय धोरण यावर चर्चा होऊन बैठकीतील चर्चा थांबविण्यात आली.